आपण पाहत आहोत एटीएस मधला, हे आपल्याला एटीएस पुन्हा एम टी एस ऑलिम्पियाड या सगळ्या ह्याच्यासाठी उपयोगाला येऊ शकते. तर ह्याच्यामध्ये चौथा टॉपिक आहे संख्यांचा लहान मोठेपणा. संख्या लहान कोणती, मोठी कोणती ही आपणाला ओळखायची आहे. बघा आता इथं एट हंड्रेड आहे, एट हंड्रेड आहे, नाईन्टी नाईन आणि सेवन्टी नाईन, कोणती मोठी संख्या आहे? Ninety nine, correct. आता इथं फोर हंड्रेड आहे आणि इथं फाईव्ह हंड्रेड आहे, मग कोणती संख्या मोठी झाली? Five hundred and fifty. इथं सिक्स हंड्रेड, थ्री हंड्रेड. कधी पण शे-, शेवटचा अंक बघायचा, म्हणजे एकक बघायचं नाही, दशक बघायचं नाही, शतक. इथं सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? शतक बघायचं. हा, कळालं? हा, समजा असं असलं सिक्स नाईन नाईन आणि इकडं मात्र, अं, आहे सेवन झिरो झिरो. इथं झिरो झिरो आहे, लहान वाटतं, नाईन्टी नाईन मोठं वाटतं, आहे का नाही? मग पण तुम्ही काय करता, मोठ्याला हे करायला बघून जाता, नाईन्टी नाईन मोठं आहे काय वाटतं, पण इथं मात्र सेवन हंड्रेड आहे आणि सिक्स नाईन्टी नाईन आहे, म्हणून हे उत्तर येतं. आता इथं सेवन हंड्रेड आहे, इथं सेवन हंड्रेड आहे. आता ह्याला बघायचं नाही, आता पुढचे दोन अंक बघायचे. सेवन्टी वन मोठा आहे काय एट मोठा आहे? सेवन्टी वन, म्हणून ही मोठी संख्या येते. लक्षात येते? हा, आता पुढं काय म्हणते, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? आता मी तुम्हाला एक हे लिहायचं कशासाठी, एक अंकी, एक अंकी मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी संख्या, एक अंकी मोठ्यात मोठी नऊ. कोणती संख्या आहे मोठ्यात मोठी? नऊ. आता दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? Ninety nine. आता तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? नाईन नाईन नाईन, नऊशे नव्याण्णव. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या nine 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 nine, nine thousand nine hundred ninety nine. आता आपल्याला ह्याच्यात काय म्हणलेलं आहे, तीन अंकी म्हणले ना, तीन अंकी म्हणल्यामुळं नाईन हंड्रेड नाईन्टी नाईन. लक्षात येते सगळ्यांच्या? हा, समोर बघा, आता दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? हे बघा, नाईन नाईन नाईन्टी नाईन, बरोबर. व तीन अंकी लहानात लहान संख्या, तीन अंकी तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती? हंड्रेड. हंड्रेड, एकशे एक नाही, तीन अंकी लहानात लहान संख्या हंड्रेड. बघा, एक अंकी एक अंकी लहानात लहान संख्या आहे वन, पुन्हा दोन अंकी लहानात लहान संख्या आहे टेन, तीन अंकी लहानात लहान संख्या आहे हंड्रेड, चार अंकी लहानात लहान आहे एक हजार. लक्षात येते का? लक्षात ठेवा, समजून घ्या हे आणि हे समजून घ्या, सोपं आहे. एक अंकी लहानात लहान संख्या कोणती? एक. दोन अंकी लहानात लहान संख्या, तीन अंकी लहानात लहान संख्या, चार अंकी लहानात लहान संख्या, हा एक हजार. मग आता तीन अंकी लहान लहान संख्या कोणती झाली? शंभर. आता यांच्यातला फरक म्हणल्यावर बेरीज करायची का वजाबाकी? वजाबाकी. मग मोठी संख्या शंभर, लहान संख्या नाईन्टी नाईन, ह्याच्यातनं ह्यांची वजाबाकी आली शून्य शून्य एक. हंड्रेड मधून नाईन्टी नाईन गेले, एक उरले.
तर योग्य चिन्ह निवडा. चौथा प्रश्न राहिलाय उत्तर.
हा तिसरा, हा हे राहिलं का? हा इथं राहिलं थ्री हंड्रेड, इथं सिक्स हंड्रेड. हा वन शतक म्हणजे शंभर, वन शतक म्हणजे एक शतक म्हणजे शंभर, आणि आठ एकक म्हणजे आठच. एक एक शतक म्हणजे शंभर, आठ एकक म्हणजे आठच. मग कोणतं मोठं आहे? शंभर. बरोबर आहे. हे राहिला होता प्रश्न. हा आता सम संख्या, सम संख्या कशी ओळखायची? बेचा पाडा लक्षात घ्या, बेचा पाडा शेवटी म्हणजे युनिट्सला बेचा पाडा पाहिजे. टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाईव्ह जा टेन. हा तिथे दोन नंबरला पण आहे. अजून समजा ट्वेंटी, हे झिरो. हा मग ह्या संख्या सम आहे बघा, आणि बाकीच्या नसणाऱ्या विषम संख्या ही आहे विषम.
तर एक पण विषम संख्या.
हा दोन तीन पाच सहा, दोन तीन पाच, दोन तीन, दोन तीन नाही, दोन चार सहा आठ शून्य, हे शून्य शून्य हे असले एकक स्थानी किती सम, आणि विषम कोणती ती नसले की विषम. आपण सम विषम वर एक सेपरेट टॉपिक घेणार आहेत, भरपूर धडा पूर्ण घेणार आहेत. इथं प्रश्न आला म्हणून आपण तो एक प्रश्न घेतलेला आहे. तर विषम संख्यांना सम संख्यांना गोल केलेला आहे आणि विषम संख्यांना मात्र गोल केलेलं नाही. लक्षात घ्या. ह्या अठरा लक्ष देते का सगळ्यांच्या? हा. आता टू वन फोर या अंकापासून तयार होणारी मोठी संख्या कोणती? मोठा अंक कोणता आहे? मोठा अंक कोणता आहे? फोर झाला, टू आणि वन उरलं. याच्यापैकी कोणता मोठा? टू. पुन्हा ही झाली संख्या फोर हंड्रेड अँड ट्वेंटी one. आता इथं मात्र गणित मस्त दिलं बघा. काय दिलंय बघा, ह्याच्यापासून मोठी संख्या तयार करा. मोठी संख्या कोणती? सेवन फाईव्ह वन, बरोबर आहे. आणि ह्याच्यापासून लहान पण संख्या तयार करायची, त्यांची बेरीज करायची. बघा या वन फाईव्ह सेवन. हा हे बघा, या अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या, काही मोठ्यात मोठी संख्या तयार केली. लहानात लहान संख्या कोणती? ही लहानात लहान संख्या केली. यांची बेरीज बेरीज करा, ऍडिशन. सात आणि एक आठ, पाच आणि पाच दहाला शून्य, हातशाला एक, सात आणि एक आठ आणि एक नऊ, नऊशे आठ. समजलं का सगळ्यांना? ओके.